सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
शहादा तालुक्यातील होळगुजरी गाव शिवारातील शेतात एक मोठे पक्षी रोहित महाले, नवनाथ महाले व त्यांच्या काही मित्रांना दिसून आले. सदर पक्षास उडता येत नसल्याकारणाने त्यांनी तेथे जाऊन पक्षाचे फोटो काढून नंदुरबार येथील वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबारचे अध्यक्ष संजय वानखेडे यांच्याशी संपर्क केला. त्यांनी तो फोटो गिधाडाचा असल्याचे सांगितले व लगेच शहादा वनविभाग यांच्याशी संपर्क करून गिधाडाची माहिती दिली. वन विभाग कर्मचाऱ्यांनी त्याला सुरक्षित रेस्क्यू करून वन विभाग शहादा येथे आणण्यात आले. गिधाडाच्या मानेवर जिओ टॅग व पायांमध्ये विशिष्ट प्रकारचे पट्टी लावलेली असल्यामुळे पुढील तपास वन विभाग शहादाचे अधिकारी करीत आहेत. याबद्दल अधिक माहिती देताना वानखेडे यांनी सांगितलं की हा हिमालयीन ग्रिफॉन गिधाड हे भूमध्यसागरीय, आफ्रिका आणि आशियातील पर्वतीय प्रदेशात राहणारे मोठे जुन्या प्रजातीतील गिधाडे आहेत. ही प्रजाती मेंढपाळासाठी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावते. प्रामुख्याने गुरेढोरे, हरिण आणि मेंढ्या यांसारख्या मोठ्या सस्तन प्राण्यांच्या मृतदेहांवर आहार घेते. I U C एनच्या यादीनुसार गिधाडे अत्यंत धोक्यात असलेल्या प्रजाती आहेत. पक्षाच्या पायावर एक टॅग आहे जो सूचित करतो की एखाद्या संशोधन किंवा संवर्धन कार्यक्रमाचा भाग असू शकतो. संजय वानखेडे, संस्थापक अध्यक्ष, वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबार.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.